बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रामकृष्ण हरी नामाच्या गजरात वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरपूरकडे रवाना. करवीर पश्चिम भागातून कोगे, कसबा बीड, शिरोली दुमाला, सावरवाडी, गणेशवाडी, आरे व बहिरेश्वर भागातून आषाढी एकादशीसाठी वारकऱ्यांच्या दिंड्या अत्यंत उत्साहात व भक्तिभावाने पंढरपूरकडे रवाना झाल्या. बहिरेश्वर तालुका करवीर या गावची गेली 10 वर्ष अखंडपणे हरिनामाच्या गजरामध्ये जाणारी दिंडी कसबा बीड, पाडळी खुर्द, बालिंगा, kolhapur, मिरज मार्गे 10 दिवसांची असणारी दिंडी आज रवाना झाली. यावेळी करवीर पंचायत समिती माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी म्हणाले,
हे पांडुरंगा, माझ्या भागावरती अशीच कृपादृष्टी राहून दे. माझा शेतकरी राजा, माझे सर्व युवक मंडळी गुन्हा गोविंदांना या ठिकाणी राहू द्या. त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि शांती येऊ दे, एवढीच या ठिकाणी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हरिनामाचा गजर करत पायी दिंडी करत असल्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
विठ्ठल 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 केशवा,
विठ्ठल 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 केशवा.
पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांनी आपला वारीतील अनुभव सांगितला असता ते म्हणाले,
मी गणपती बचाटे, बहिरेश्वर. आमची दिंडी बहिरेश्वरातून निघून खर्डी मार्गे, मिरज मार्गे पंढरपूरला जाते आणि गोन्या गोविंदांनी तिथं पंढरपुरात आपल्या विठोबाच्या चरणी स्थापित होते आणि परत गोन्या गोविंदांना मागे येते. दिंडी चालवून 9 वर्ष झाली आणि कुठलाही अडचण वगैरे आम्हाला आली नाही भगवंताच्या कृपेनं. आणि त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आम्ही निघालेलो आहे आता पंढरपूर.
बहिरेश्वर ते पंढरपूर पायी दिंडी 10 दिवसाची चालू आहे. माझं नाव सुमन पाटील, माझं माहेर बहिरेश्वर आहे. माझ्या चुलत्याची दिंडी आहे. आम्ही 10 वर्ष झालं दिंडी चालवतोय. पांडुरंगाचा आशीर्वाद एवढा मोठा आहे की आज पाऊस असताना सुद्धा एक अर्धा तास झालं लोक पावसात न भिजता दिंडी म्हणजे दिंडीचा एवढा आनंद घेत आहेत की भरपूर आनंदात लोक चालत आहेत.
maza maharashtra news करवीरहून एस मोरे.